संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती काटेवाडीत आलेली आहे आणि काटेवाडीत धोतरांच्या पायघड्या घालून पालखीचं स्वागत केलं गेलेलं आहे आणि सुप्रियाताई सुद्धा आपल्या सोबत आहेत. तुम्ही बघू शकता, ताई सुद्धा आपल्या सोबत इथे तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, आज तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती काटेवाडीत आज त्यांचं आगमन झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी 18 वर्ष पालखी चालते, त्याच्यामुळे माझ्यासाठी हे 18वं वर्ष आहे.
18 वर्षांचा अनुभव काय सांगाल ताई?
अति अति उत्तम. मी पांडुरंगाची भक्त आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ताई, तुम्ही बघू शकता वारकऱ्यांची आणि भक्तांची आणि काटेवाडीकरांची एकच गर्दी इथे झालेली आहे की तुकाराम महाराजांच्या पादुकांचं एक दर्शन घ्यावं यासाठी ही गर्दी आपल्याला दिसून येत आहे. आणि धोत्र्यांचं पायघड्या जशी वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा इथे काटेवाडीकरांची आहे ती त्यांनी यावेळी जपलेली आहे. आपण आत्ताच ताईंशी बोललो, त्यांच्या अनुभवाबद्दल जाणून घेतलं. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियांका लाटी, sudarshan न्यूज, काटेवाडी.